नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, स्कूटीवरून प्रवास करायला लई भारी वाटतं. आपला कोल्हापूर जिल्हा, आपला शाहूवाडी तालुका, कोल्हापूर रत्नागिरी रोड, आंबा घाट, पांढरे पाणी, आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले, सह्याद्री पर्वत, पन्हाळगड, विशाळगड, पावनखिंड आणि सह्याद्री पर्वतामधून जाणारा रोड, मोकळे आकाश, गारगार हवा आणि सह्याद्री पर्वतामधून जाणारी वेडीवाकळे वळणे, या रोडवरून प्रवास करायला खूप आनंद येतो. आणि आपल्यासोबत आपली मुले आणि फॅमिली असल्यावर आनंदातच आनंद. असेच नवनवीन Marathi व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जय शिवराय, जय शंभूराजे.